नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. ब्रेकिंग न्यूज अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे आपण व्हायरल करत आहोत. तर चला ही महत्त्वाची बातमी जाणून घेऊया. आणखी एका कामाची भर, सरकारचे आदेश काय करणार, हे काम करावे लागणार, नवीन अपडेट आले समोर. या संदर्भामध्ये आपण माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, केंद्र सरकारकडून शिक्षण क्षेत्रात आता एक मोठे काम करावे लागणार. चला तर पाहूया कोणते काम करावे लागणार. या संदर्भातील बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. राज्यातील सर्व शाळांच्या विद्यार्थ्यांचा शेवटचा पेपर आज झालेला असताना, विद्यार्थ्यांना उन्हाळ्याच्या सुट्टीचे वेध लागले असताना शिक्षकांना मात्र उन्हाळ्याच्या सुट्टीत शाळेतच राहावे लागणार आहे. कारण शिक्षकांना सुट्टीमध्ये केंद्र सरकारचे एक नवीन काम आले आहे. आधीच निपुण महाराष्ट्र कार्यक्रमाअंतर्गत उन्हाळ्यामध्ये विद्यार्थ्यांची परीक्षा घ्यायची असताना आता पुन्हा एका कामाची भर पडली आहे. जिल्हा परिषद शिक्षकावर नशामुक्तीचा भार आणखी एका कामाची भर पडली आहे आणि केंद्र सरकारच्या शालेय शिक्षण व साक्षरता विभागाचे निर्देश आहेत. शालेय विद्यार्थ्यांमध्ये अंमली पदार्थाच्या वापराविरोधी जनजागृती करण्यासाठी आणि अंमली पदार्थाचे सेवन आणि तस्करी रोखण्यासाठी केंद्र सरकारच्या शालेय शिक्षण आणि साक्षरता विभागाने नशामुक्ती भारत अभियान कार्यक्रम राबवण्याचे निर्देश दिले आहेत. त्यानुसार शिक्षकांना आता विद्यार्थ्यांना नशामुक्तीचे धडे द्यावे लागणार आहेत. त्यामुळे शिक्षकावर अतिरिक्त कामाची जबाबदारी पुन्हा भार पडणार आहे. आधीच विविध उपक्रमाची जबाबदारी असताना राबवण्याचे कार्यक्रम शिक्षकावर आणखी जबाबदारीचे काम देण्यात आले. त्यात नशामुक्ती अभियानाचे कामाची सुद्धा भर पडली. केंद्र सरकारच्या शालेय शिक्षण आणि साक्षरता विभागाने नशामुक्त भारत अभियान अंतर्गत विविध उपक्रम हाती घेण्याचे निर्देश दिले. शिवाय माहिती भरून पाठवायची आहे आणि शाळेच्या व्यतिरिक्त वाढत असलेल्या कामामुळे मुख्याध्यापक आणि शिक्षकांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. तरीही परीक्षा काळात द्यावयाचे आहे तर अशाच व्यक्तींचे धडे आता सर्व जीपी शाळांमध्ये परीक्षा नुकत्याच संप आज संपल्या आहेत. त्यात निपुण कार्यक्रम राबवला आहे. नवीन प्रवेशासाठी शिक्षकांना पालक भेटी घ्याव्या लागत आहेत. अशा वेळी उपक्रमामध्ये शिक्षक आणि मुख्याध्यापक सध्याच्या नेहमीच्या विविध उपक्रम उपक्रमामुळे कंटाळलेले आहेत. जीप शाळांचे पटसंख्या घसरत चालल्याची भावना शिक्षकांमध्ये व्यक्त होत आहे. आता शिक्षकांना नशामुक्तीचे धडे विद्यार्थ्यांना द्यावे लागणार आहेत. विविध उपक्रम व त्याची ऑनलाईन माहिती भरण्याचे काम मुख्याध्यापक व शिक्षक यांच्यावर असणार आहेत आणि शिक्षक आणि मुख्याध्यापक या कामास कंटाळले आहेत. अशा प्रकारच्या उपक्रमावर शिक्षक आणि मुख्याध्यापक बहिष्कार घालण्याच्या तयारीत असल्याचे बोलले जात आहेत. प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील मुख्याध्यापक आणि प्राचार्यामार्फत त्वरित कारवाई करण्यात यावी अशा प्रकारचे आदेश देण्यात आले आहेत. तर शिक्षकांवर अशैक्षणिक कामाचा भार वाढत चालला आहे. जिल्हा परिषद शिक्षकावर अशैक्षणिक कामाचा भार दिवसेंदिवस वाढत आहे. राज्य शासनाच्या शिक्षणावर व शिक्षकाकडे शैक्षणिक व अशैक्षणिक कामे कोणती याचा शासन आदेशच काढला आहे. शालेय स्तरावर अंमली पदार्थाची जनजागृती राबवणे, विद्यार्थ्यांमध्ये अंमली पदार्थाच्या धोक्यापासून दूर ठेवण्यासाठी प्रभावी दुष्परिणाम स्पष्ट करण्याची जनजागृती आवश्यकता आहे. सुट्टी लागल्यानंतर विद्यार्थ्यांना शोधण्यासाठी गावोगावी जावे लागणार आहे. त्यातच उन्हाळ्यात शालेय पोषण आहार द्यावा लागणार आहे. त्यामुळे तो संपेपर्यंत शाळा सुरू ठेवावी लागत असल्याचे प्राथमिक शिक्षकांनी सांगितले. तर शाळांमध्ये चर्चासत्र घेण्याचे आवाहन केले आहे. शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये विविध कार्यक्रम शाळांमध्ये राबवण्यात यावे. विविध चर्चासत्र, कार्यशाळा घेण्यात यावी. शाळेमध्ये विविध तज्ज्ञ लोक आणि तज्ज्ञ व्यक्ती, डॉक्टरचे मार्गदर्शन, व्याख्यान आयोजित करावे. प्रभावी दृकश्राव्य साधने, चित्रफिती, पोस्टर आणि पॉवर पॉइंटचे सादरीकरणाचा उपयोग करून नशामुक्ती अभिक्रम अभियान राबवण्यात यावे. विद्यार्थ्यांसाठी समुपदेशन करावे. मानसिक आरोग्य, व्यसनमुक्तीवर भर देण्याचे समुपदेशन सत्र घ्यावे अशा सूचना दिल्या आहेत. तर पोर्टलवर करावयाची नोंदणी N M A B A अंतर्गत सर्व विद्यार्थी व पालकांची प्रतिज्ञा घ्यावी आणि एन एम बी एच्या पोर्टलवर नोंदणी करावी. तसेच विशेष जनजागृती मोहीम, कार्यशाळा आणि विविध उपक्रम राबवण्यात यावे असे आदेश केंद्र सरकारच्या शालेय शिक्षण व साक्षरता विभागाने दिले आहेत. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.